नमस्कार, श्री समर्थ वडापाव पुणेरी मिसळमध्ये आपले स्वागत आहे. मी सध्या आता खरपुडी येथे खंडेराज देवस्थानाच्या मंदिराच्या समोर उभा आहे. आता ही देवटी हे आपला शंभू महादेवाचं मंदिर आणि नदी आणि हा संपूर्ण परिसर हा खरपुडीचा खंडेरायाचे मंदिर. हे उजव्या बाजूला हे देवटी आहे, मध्ये आपले मंदिराचा जीर्णोद्धार, या बाजूला तुळस आणि ही नंदी व ही देवटी. इथं रविवार दिनांक रोजी लोक खंडेरायाला आले. त्यानिमित्ताने आम्ही खरपुडी येथे खंडेरायाचे जेजुरी आपल्या खरपुडीच्या खंडेरायाचे दर्शन करण्यासाठी गेलो. भरपूर गर्दी होती तिथे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत भक्तांची गर्दी असते. तिथे जागरण, गोंधळ व नवीन देव केले असेल ते भेटायला देवाला भेटून येतात. तळी भंडार करतात. मोठ्या आनंदात सगळे घरातील लहान तरुण मुलं खंडेरायाचे दर्शन घ्यायला येतात. हा खरपुडीचा खंडेराया. खरपुडीचा खंडेराया नगरपासून 10 किलोमीटर अंतरावर या खंडेरायाचं देवस्थान हे जागृत आहे. आता लोक खंडेरायाचे दर्शन घेत आहे. पहा, हे खंडेराया, खरपुडीचं खंडेरायाचं दर्शन. आता तळी तळी भरतात लोक. तळी भरून नवीन जोडपे देवाचं दर्शन करून देवाला साकडे घालतात. आता हे तळी भंडार बाहेर मिळालेले आहे. मंदिराच्या बाहेर आलं. मंदिराच्या बाहेरच्या बाजूने हे मंदिर, वरती पाठीमागचा भाग, संपूर्ण मंदिराचा परिसर स्वच्छ आणि सुंदर आहे. आणि इथे मंदिरात आल्यावर निर्मल आनंद उत्सव मनात भरतो आणि इथे तळी भांडार उधळतात, खोबरं मंदिरावर उधळतात, भंडार उधळतात. भक्तिभावानं तळी भंडार करतात. हे खरपुडीचं मंदिर खंडेरायाचे. हे पाठीमागचा परिसर आहे. इथं भाविक आल्यानंतर गाड्या पार्किंग करतात आणि इथून या बाजूने दर्शन घ्यायला जातात.
हा मंडप, सभा मंडप. इथे पहा, हे सर्व भाविक मंडळी या कासवाच्या पायापुढे आतमध्ये दर्शनासाठी जातात. हे कासव, हे पितळचं कासव आहे. हे खरपुडीच्या खंडेरायाचं देवस्थान.